कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
मी भुसावळ शहर भाजपा उपशहर उपाध्यक्ष या नात्याने तमाम रावेर लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना यानिमित्त असं आवाहन करतो आहे की ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण झालेले असेल अशा सर्व तरुण माता भगिनी, थोर मोठे आणि सर्व वयोवृद्ध लोकांना मी आपल्या या माध्यमातून विनंती करतो की येणाऱ्या 13 मेला आपण जास्तीत जास्त संख्येने तरुण, सुशिक्षित, तडफदार, कार्यतत्पर अशा आमच्या भारतीय जनता पक्ष महायुतीच्या उमेदवार आदरणीय श्रीमती रक्षाताई निखिल खडसे यांना भरघोस मतांनी विजयी करावं आणि जास्तीत जास्त संख्येने ऊन ऊन असल्यामुळे आपण सकाळी 11च्या आत आपलं मतदानाचा हक्क बजावून आम्हाला योग्य ते सहकार्य करावं. नमस्कार.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.